छान असा पोवाडा आणि पोवाडा ऐकायला बसलेला आहात. कसं बसावं? मन, मनगट, मस्तक, मेंदू, मणका, मान आणि पाठीचा कणा वाकून बसायचा नाही, असं फ्रेश बसायचं. हा, बरं, कीर्तन आवडलं असेल तर एकदा जोरात टाळी वाजवा. बर, आणि आता माझा फोन पे नंबर लिहून घ्या. ते म्हणतील महाराजाचं सोडून यानं याचंच कसं काय काढलंय. विनोदानं बोललो. ऐकूयात आता. आता हे रोप आता लागलेलं आहे. बाबांच्या हस्ते महाराजांनी हे सुंदर निर्माण केलेलं आहे. संतांचे आशीर्वाद, छत्रपतीचे आशीर्वाद, साधू संतांचे आशीर्वाद लाभलेले आहेत. आज हे इवलेसे रोप लाविले द्वारी आणि भविष्यात लवकरच त्याचा विलू गेला गगनावरी. आणि एक सांगू तुम्हाला, आज पहिला, पुढील वर्षी पहिला वर्धापन दिन अकरावा होणार, पंचवीसावा होणार, पन्नासावा होणार, पंच्याहत्तरी होणार, शंभरावा सुद्धा सप्ताह या भूमीत नक्की होणार. आणि ज्या दिवशी शंभरावा सप्ताह या भूमीत राहील त्यावेळेला चौथ्या दिवशीची कीर्तन सेवा कल्याण महाराज काळे यांची असणार. म्हणायला काय हरकत आहे, है का नाही? म्हणून असो, त्याची इच्छा असेल सगळ्या गोष्टी घडू शकतात, परंतु आपली आशा बाळगायला हरकत नाही. आता ऐकूयात अगदी थोडक्यात दहा मिनिटाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याता,
थाप तुंतुण्याचा डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याता,
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत,
महाराष्ट्राचा प्रांत,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत.
शिव प्रभूच गातो गुणगान हो जी जी, शिव प्रभूच गातो गुणगान हो जी जी.
शिवप्रभूंची दाखवी दान हो जी जी, शिवप्रभूंची दाखवी दान हो जी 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 जी.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, महिपती महाराजाला, शाहिरांना साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी भातकुड गावाला, न पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला,
जी रहा जी जी गात जी रहा जी जी गात पोवाड्याला जी रहा जी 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 जी.
भूवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास.
दत्त मंदिर यावे पाहण्यास, दत्त मंदिर यावे पाहण्यास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादात
आशीर्वादा
शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी जी शाहीर कल्याण
शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी जी, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो जी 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 जी.
शाहिराचा खनन लाटप, शाबास. शाहिराचा खनन लाटप, उडाली झोप, झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा, रण मैदानी उडवा घोडा, शाहिराचा ऐका पोवाडा हो जी, शाहिराचा ऐका.
शाहिराचा ऐका पोवाडा जी, शाहिराचा ऐका पोवाडा जी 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 जी.
धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविणार, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार.
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो जी, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो जी जी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्यावरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता. अरे देवाधिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला आणि त्यावेळेला महाराष्ट्राची अवस्था पाहून जिजाबाई पळतच देवघरामध्ये गेल्या. आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नाही आता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती आंबेला, एक बाळ द्यावा गे मला, दैत्याचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरीला, आई भवानी पावन वसाला, पावन वसाला.
जी राजी जी पावन वसाला जी राजी, पावन वसाला जी राजी जी.
आई जगदंबे, एक बाळ दे मला. जिजाबाईचं गाराणं देवीनं ऐकलं. काही दिवसाचा काळ गेला, देवीनं जिजाबाईला प्रसाद दिला, मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजी राजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागलेत, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. काही काही तर खडे मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. हे माती आणि खडे खाण्याचे डोहाळे आपल्या मासाहेबाला लागले नाही. काय मागितलं शहाजी राजाला जिजाबाईनं? तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला, शब्द उमटला.
शब्द उमटला
राज, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं. सह्याद्रीच्या कड्या कपारात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तू गर्भात असताना घोड्यावर का बसते? उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून रयतेचं काम करायचंय बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठं आहे शिवनेरी गड? कुठं आहे? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुका, शिवनेरी नावाचा गड. तारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस तारखेप्रमाणे, पण तिथीप्रमाणे सुद्धा आहे बरं का. फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार. या दिवशी महाराजांचा जन्म पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात शिवनेरी किल्ल्यावरती झाला असला तरी तरुणांच्या माहिती करता सांगतो, एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर तीन दिवस मासाहेब कुठे होत्या? तर मासाहेब होत्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होत्या. म्हणजे अजून दोन दिवस जिजाबाईचा मुक्काम जर नगर जिल्ह्यामध्ये झाला असता तर छत्रपती शिवरायाच्या जन्माची नोंद सुद्धा पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नर ऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरी ऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या करता शहाजी राजाला असुरक्षित वाटला असावा म्हणून रातोरात मासाहेबाची रवानगी पेमगिरीवरून शिवनेरीवरती केली आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. एक बाई पळत आली, अहो ऐकलं का काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला, मुलगा मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. कुणाला? मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यामध्ये घातलं, आया बाया जमल्या. काय नाव ठेवायचं बाळाच, काय नाव ठेवायचं बाळाच? आणि काही भगिनींनी पाळण्याची दोरी हातात धरली आणि त्या गाऊ लागल्या. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, साक्षात शिवान धरला अवतार, डोळ्यांनी पाहून हा चमत्कार, आश्चर्य करते नारी आणि नर, जो बाळा जोरे जो.
आश्चर्य करती नारी नर जो बाळा जोरे जो, आश्चर्य करती नारी नर जो बाळा जोरे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा थाट, गर्दी झाली मिळेना वाट, स्त्रियांची गर्दी जमली अफाट, जो बाळा जोरे जो.
स्त्रियांची गर्दी जमली अफाट जो बाळा जोरे जो, स्त्रियांची गर्दी जमली अफाट जो बाळा जोरे जो.
एक कडवं महिला मंडळ म्हणा बरं माझ्या मागं, कारण विकास महाराजांनी स्वातीताईने मला सांगितलं की हे या परिसरातल्या महिला मंडळाचा आवाज खूप सुंदर आहे, म्हणून एक कडवं म्हणा. बारा दिवसाचे बाराशे झाले. काही विरोधी पक्षाचे आहेत का? काही काही म्हणतच नाही, गोड आवाजात म्हणा. बारा दिवसाचे बाराशे झाले, शिवाजी नाव बाळा ठेवले, माताजी जाई हर्षून बोले, सोहळा पाहून नेत्र निवाले, जो बाळा जोरे जो.
वा वा वा. अशा रीतीनं गड शिवनेरी शिवाई देवीचं मंदिर, बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. सी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये तेज आणि जी म्हणजे जिजाऊचे सुपुत्र ते नाव शिवाजी. कसे होते राजे? शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, हे सुखात सारी प्रजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
नाही भ्याला कुणाच्या बाला, कमी कुठे ना पडला, मर्द मराठा शूरसेनानी हक्कासाठी लढला,
भक्तासाठी लढला, हक्कासाठी लढला.
अखंड केली जनसेवा, अखंड केली जनसेवा, नाही पडला खुजा, अतो नाही पडला खुजा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
नष्ट केली शिवरायांनी जुलमी मोगलशाही, महाराष्ट्रात नांदू लागली खरी खुरी लोकशाही,
खरी खुरी लोकशाही, खरी खुरी लोकशाही.
हिंदू म्हणून एकनाथा घे, हिंदू म्हणून एकनाथा घे, मान हा माझा तुझा, अरमान हा माझा तुझा.
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा लाडका राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा लाडका राजा.
हे जाणता राजा,
जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
म्हणून महाराष्ट्रात आपण आहोत. राजे कसे आहेत? शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा जणू भिजली, एक एक कथा जणू भिजली, शिवबाच्या शौर्यानं सजली, रक्तानं धरणी माय भिजली, हो रक्तानं
धरणी माय भिजली, हो जी जी, रक्तानं धरणी माय भिजली, हो जी जी जी.
म्हणून दहा मिनिटामध्ये काय पोवाडा गाऊ, पण विकास महाराज शक्य झालं तर पुढच्या वर्षी ते आता अगोदर नियोजन करावं लागेल. दहा मिनिटात काय सांगू, पण साडेतीन तासाचा महाराष्ट्राची शाहिरी ललकार हा स्वतंत्र आपला कार्यक्रम आहे एक दिवसाचा. पण जसं तुम्ही रामायण ऐकता, महाभारत ऐकता, रामायणाची गरज आहे, महाभारताची गरज आहे, भागवताची गरज आहे, ज्ञानेश्वरी पारायणाची गरज आहे, तुकोबारायांच्या गाथ्याची आपल्याला गरज आहे. पण आजच्या काळात तेवढीच तरुणांच्या मनगटात जर राष्ट्र आणि देशभक्ती ठासून भरायची असेल तर छत्रपती शिवरायाच्या चरित्राची नितांत गरज आहे. म्हणून पुढे कधी जर वेळ मिळाला तर सात दिवसाची राजा शिवछत्रपती संगीत चरित्र कथा आपण या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये दररोज तीन तास ती चरित्र कथा सादर करू. म्हणजे शिवजन्म पूर्वकालीन महाराष्ट्र ते राजांचा राज्याभिषेक आपल्याला पूर्णपणे ऐकता येईल. म्हणून आता काळजी करू नका, मी पुन्हा येईन, म्हणजे कार्यक्रमाला परत येईल. आज महाराजांनी बोलावलं, सन्मान केला, सर्व अन्नदात्यांचे, कीर्तनाचे यजमान त्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि शेगाव भातकुडे गावला तालुका शेवगाव, पोवाडा गातो कल्याण राव, पोवाडा गातो कल्याण राव. हे शिवनेरीत पाळणा बांधिता हलवी बाळाला जिजाबाई, हलवी बाळाला, काळाचा ते काळ शिवाजी आले जन्माला. धीर धीर घे धीर रजी, धीर धीर घे धीर रजी. ए भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, कल्याण काळे की.